स्वच्छतेचे प्रोग्राम संपूर्ण कल्याण डोंबिवली शहरामध्ये राबवत आहोत. आज जागतिक वसुंधरा दिनानिमित्त महापालिकेतर्फे सर्वांना शुभेच्छा देतो मी. आजपासून 1 मेपर्यंत आपण वसुंधरा सप्ताह संपूर्ण कल्याण डोंबिवली शहरात साजरा करतोय. त्याच्या अंतर्गत आपण स्वच्छतेसंदर्भातल्या काही ॲक्टिव्हिटीज घेतोय. त्याचबरोबर आपली ही वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि चांगली राहण्यासाठी आपण विविध ॲक्टिव्हिटीज संपूर्ण शहरामध्ये आपण या पुढच्या 7 दिवसात प्लॅन करीत आहोत. मी सर्व नागरिकांना विनंती करतोय, त्या वेगवेगळ्या संस्था असतील, NGO असतील, विविध व्यापारी असोसिएशन असतील, सर्वसामान्य सर्व नागरिक असतील, आपले ब्रँड अँबॅसिडर असतील, सर्वांना विनंती करतोय की या स्वच्छतेच्या अभियानामध्ये आपण सर्वांनी समाविष्ट व्हा. आपले ही वसुंधरा जी आहे ती स्वच्छ, सुंदर, चांगली करण्यासाठी आपण सर्वांनी मदत करूया. माननीय आयुक्त महोदय, आता पहिल्यांदाच आपला हा एक कार्यक्रम आपण आयोजित करतोय. मी सरांचंही याच्यामध्ये स्वागत करतो. सर, आपल्याला सगळ्या ज्या काही संस्था असतात त्यांचंही आपल्याला मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभतं आहे आणि आपण बरेच कार्यक्रम सगळ्यांच्या मदतीने घेतलेले आहेत आणि इथून पुढेही सर आपण हे जे कार्यक्रम आहोत ते अगदी मोठ्या उत्साहाने संपूर्ण शहराभरात आपण सर घेणार आहोत. मी परत एकदा सर्वांना वसुंधरा दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी इथून पुढे होणाऱ्या कार्यक्रमामध्ये अगदी उत्स्फूर्तपणे सहभाग द्यावा अशी सर्वांना विनंती.